नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार बुधवारी असतो, पण मंगळवारपासून या बाजाराला सुरुवात होते. कारण मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे, त्यामुळे या ठिकाणी जे व्यापारी वर्ग असतात ते मंगळवारपासून या ठिकाणी गाय आणायला सुरुवात करतात. तर तुम्हाला मित्रांनो, या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजारामध्ये जर गाई खरेदी करायची असेल, ते पण अंगाची साड्याची बोली असलेली गाभण गाय किंवा वेलेली गाय खरेदी करायची असेल, कमीत कमी वीस ते पंचवीस प्लस दुधाच्या गॅरंटीच्या, तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला असो. अतिशय सुंदर व्यवहार आहे शेतकरी बांधवांनो. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एम पी, महाराष्ट्र, गुजरात, हैदराबाद, तेलंगणा असे बरेच राज्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव खरेदीसाठी येत असतात. तर शेतकरी बांधवांच्या बरेच कमेंट असतात की आम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर काही राहण्या खाण्याची व्यवस्था होईल का? तर शेतकरी बांधवांनो, लोणी मार्केटपासून एकदम जवळ अंतरावर शिर्डी साई मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला राहण्या खाण्याची सोय पण उपलब्ध असेल. त्या ठिकाणी एकदम अवेलेबल रूम पण अवेलेबल असतात एकदम स्वस्तमध्ये. तर त्या ठिकाणी मित्रांनो जाऊन तुम्ही या ठिकाणी मुक्कामी वगैरे राहू शकतात. कारण मित्रांनो, बरेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून लांब लांबचे शेतकरी बांधव या ठिकाणी गाई खरेदीसाठी येतात, तर त्या ठिकाणी आपले गणेश पाटील साहेब व्यवस्था करून देतात. तर मित्रांनो, या ठिकाणी गायींची क्वालिटी एक नंबर असते, अंगाची साड्याची बोली असते, कमीत कमी वीस ते पंचवीस प्लस दुधाच्या गाईच्या गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तर बरेच शेतकरी बांधवांना मंगळवार किंवा बुधवारी बा मार्केटमध्ये येता येत नाही, कारण काही कामानिमित्त. तर मित्रांनो, तुम्ही आडे दिवस पण आले, कधी पण चोवीस घंटे शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी गाई उपलब्ध असतात त्यांच्या गोट्यामध्ये. तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही समक्ष गाई खरेदी करा. तुम्हाला गाडी, पावती, संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तर मित्रांनो, बाजाराच्या लागून जे बाजूला हॉटली पण आहेत, जेवणाची वगैरे पण व्यवस्था त्या ठिकाणी एकदम रिजनेबल, एकदम कमी पैशांमध्ये या ठिकाणी जेवण वगैरे पण भेटतं. म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचीच अडचण येत नाही. तर पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाच्या गाई आलेल्या आहेत, सुंदर गाई आहेत मित्रांनो. कमीत कमी वीस पंचवीस तीस प्लस सुद्धा गाई या ठिकाणी उपलब्ध असतात. तर किमती म्हटलं गेलं मित्रांनो, रिजनेबल किमती, शेतकरीला जशी गाय आवडेल तशी गाय भेटणार आहे. तर मला बरेच शेतकरी बांधव कमेंट करतात की आमच्याकडे वातावरण जरा गरमीचं आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी एकदम कमी टक्केवारी सुद्धा गाय भेटणार आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शंभर टक्के जा, तुम्हाला एकदम सोयीस्कर त्या ठिकाणी एकदम रिजनेबल किमतीच्या गाई आमचे गणेश पाटील साहेब खरेदी करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी आजचा बाजार मंगळवारचा आहे. बाजार खूप मोठा आहे. बाजार मोठा असल्यामुळे या ठिकाणी मंगळवारपासून पूर्ण व्यापारी वर्ग या ठिकाणी गाई आणायला सुरुवात करतात. तुम्ही मंगळवारी पण गेले तरी तुम्हाला गाई भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी नंबर वन आणि एकदम सुंदर गाई आणलेली आहेत विक्रीसाठी. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे.
तुला गाय दाखवली, पसंत आली ना?
हा.
बरोबर, मनापासून गाय पसंत आहे ना?
हा, आहे ना पसंत.
मनापासून घेतली ना?
हा.
बरोबर.
हा.
गाव कोणतं?
लाडकरवाडी.
लारकरवाडी, बरोबर.
हा. हो.
जिल्हा कोणता आहे?
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
विशाल भाऊ, तुम्ही एकदम मनापासून आम्हाला मोकळ्या मनाने गाय दिली का?
एक लाख एकदम मन मोकळे.
तुम्ही गायची किंमत किती सांगितली होती आम्हाला?
एक लाख चाळीस हजार सांगून एक लाख पंचवीस हजार म्हणलो, ते एक लाख म्हणले.
हा, बरोबर.
हा,
त्याच्यानंतर आम्ही किती म्हणलो? एक पाच म्हणलो, बरोबर.
बस.
तुमची इच्छा असेल मनापासून जर द्यायची असेल तर गाईला थाप मारावं लागे ना.
योग्य योग्य बोला, योग्य योग्य बोला.
हा, एक अकरा.
ओए
आता दूध आहे ना पाच लिटर काढेल, ते दूध दाखव.
हा ना काय अजून पण डबल.